आता मोठी बातमी आपल्यापर्यंत येते ते म्हणजे गोव्याच्या मुख्यमंत्रीपदी pramod sawant असणार आहेत अशी माहिती सूत्रांकडून मिळते. pramod sawant हे गोव्याचे नवे मुख्यमंत्री होणार असं सूत्रांकडून कळतंय. दोन चार नावं आघाडीवर होती, समोर होती, मात्र त्यातल्या त्यात pramod sawant यांचं नाव अगदी समोर येत आहे आणि कोर कमिटीच्या बैठकीमध्ये हा निर्णय झाल्याचं कळत आहे. जवळपास यांचं नाव निश्चित होत आहे ते म्हणजे pramod sawant हे गोव्याचे नवे मुख्यमंत्री असणार असल्याची शक्यता सूत्रांकडून वर्तवली जाते. pramod sawant यांचं नाव जवळपास निश्चित झालंय. या संदर्भातली माहिती घेऊयात. पंकज दळवी आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईन वरती. पंकज, pramod sawant यांचं नाव जवळपास निश्चित होत आहे का, काय माहिती?
pramod sawant यांचं नाव जवळजवळ निश्चित असल्याची माहिती मिळते. pramod sawant हे गोव्याचे पुढचे मुख्यमंत्री असण्याची शक्यता आहे. भाजपच्या कडून.
पंकज, थोडंसं थांबवते, मात्र स्वतः pramod sawant आपल्यासोबत फोन लाईन वरती आहेत. pramod sawant, तुमचंच नाव जवळपास निश्चित होत आहे गोव्याचे मुख्यमंत्री म्हणून, काय सांगाल? pramod sawant, माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत? गोव्याचे नवे मुख्यमंत्री pramod sawant यांचं नाव जवळपास निश्चित झालंय. भाजपच्या कोर कमिटीमध्ये हा निर्णय झाल्याची सूत्रांकडून माहिती मिळते आणि pramod sawant स्वतः आपल्या सोबत फोन लाईन वरती आहेत. pramod sawant, माझा आवाज पोहोचतोय का तुमच्यापर्यंत? pramod sawant हे सध्या goa विधानसभेचे अध्यक्ष आहेत आणि त्यांचा अनुभव आणि कारकीर्द पाहता त्यांचं नाव सध्या गोव्याचे मुख्यमंत्री म्हणून जवळपास निश्चित झालंय. सूत्रांकडून माहिती मिळते गोव्याचे नवे मुख्यमंत्री pramod sawant यांचं नाव जवळपास निश्चित होत आहे. भाजपच्या कोर कमिटीच्या बैठकीमध्ये हा निर्णय झाल्याचं सूत्रांकडून कळतंय. त्यामुळे pramod sawant हे गोव्याचे नवे मुख्यमंत्री असणार हे जवळपास निश्चित झालंय. एक दोन चार नावं आघाडीवर होती, मात्र भाजपच्या कोर कमिटीमध्ये जो काही निर्णय झालाय त्यातून pramod sawant हे गोव्याचे नवे मुख्यमंत्री जवळपास त्यांचं नाव निश्चित झालंय अशी माहिती सूत्रांकडून मिळते. एकीकडे गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांचं काल निधन झाल्यानंतर त्यांच्यावरती आज संध्याकाळी 5 वाजता अंत्यसंस्कार होणार आहेत. मात्र त्यापूर्वीच गोव्याच्या राजकारणाने इतकी गती घेतली आहे, इतकं काही घडामोडी घडतायत की त्यामध्ये आता गोव्याच्या नव्या मुख्यमंत्र्याचं नाव सुद्धा आता जवळपास निश्चित झालंय. भाजपची कोर कमिटीची बैठक झाली, नितीन गडकरी तर गोव्यामध्ये दाखल झालेले आहेतच आणि त्यानंतर गोव्याच्या विधानसभेचे अध्यक्ष pramod sawant यांचं नाव गोव्याचे मुख्यमंत्री म्हणून जवळपास निश्चित झालंय.